Pune शहरातील मध्यवर्ती भागामध्ये काल आगीची भीषण घटना घडली. शहरातील नानापेठेमध्ये राम मंदिरा शेजारील वाड्याला आग लागल्याची घटना घडली. जुन्या पद्धतीचा वाडा असल्यामुळे आगीचा भडका उडाला होता. लाकडी वाडा असल्यामुळे आगीचे रौद्र रूप धारण केले. रामनवमी असल्यामुळे मंदिरामध्ये देखील भाविकांची गर्दी होती. पुण्यातील अग्निशमक दलाने तातडीने आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. मात्र पुणे शहरात अशा पद्धतीने जुन्या लाकडी वाड्याला आग लागल्यामुळे सुरक्षेचा प्रश्न समोर आला आहे. तसेच पडलेले आणि मोडकळीला आलेल्या जुन्या लाकडी वाड्यांचा प्रश्न आणि त्यातील रहिवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
तर एक साधारणतः रात्री 8, 8:15च्या सुमारास आम्हाला कॉल आला होता की लागलेली आहे. तो पण आमच्या गाड्या तिथे गेल्या, परंतु गाड्या जागेवरती पोचायला भरपूर अडचण येत होती, कारण काय की रस्ते खणलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जेसीबीच्या साहाय्याने रस्ते तयार करून त्या गाड्या येणार. आत्ताच्या घडीला जवळजवळ एक 20 एक गाड्या आमच्या इथे काम करत आहेत, ज्याच्यात टँकर आणि फायर व्हेकल्स आणि काही सेपरेट प्रायव्हेट वॉटर टँकर्स पण आमच्याकडे अवेलेबल आहेत. 100च्या आसपास, 80 ते 100च्या आसपास जवान इथे काम करत आहेत. ही जी आग लागली होती ही साधारणतः एक तासभर तरी अगोदर आतमध्ये लागली असेल, नोटीस करता आली नाही, कारण काय त्या वाड्यामध्ये सध्या कोण राहत नाहीये आणि हा पूर्ण लाकडी वाडा असल्यामुळे, स्ट्रक्चर एकावर एक असल्यामुळे हा लाकडी वाड्याला पेट घ्यायला वेळ लागला नाही आणि ॲट अ टाइम सगळी पेटलेली आहे. आमचा पहिला प्रयत्न असा होता की आग विझवण्यासोबत आमचा पहिला प्रयत्न असा होता की आजूबाजूला आग कुठल्याही परिस्थितीत पसरू द्यायची नाही, कारण सगळीच रहिवासी वसाहत एकमेकांना लागून भिंती आहे, सगळ्यांनाच लोक तिथे आहेत. अशा परिस्थितीत आजूबाजूच्या लोकांनी पण सहकार्य केले, त्यांचे सिलेंडर्स वगैरे सगळे आपण बाहेर काढलेले आहेत आणि आता चारी साईडनी मारा करून ती आग कंट्रोलमध्ये आणलेली आहे. वाड्याचा काही भाग जुना आहे, कोलॅप्स झालेला आहे, त्याच्यामुळे आतमध्ये आग विझवायला जाण्यासाठी खूप अडचण होते, परंतु सिच्युएशन कंट्रोलमध्ये सध्या घाबरण्याचं काही कारण नाही. आणि स्थानिक आमदार साहेब रासने साहेब स्वतः इथे आहेत आणि त्यांचंही या गोष्टीवर पूर्ण लक्ष आहे.